अ, ह्या ज्या पेशंट आहेत, अ, आम्ही मुंबईमधून बोलत आहोत आणि ह्या घाटकोपरला राहतात आणि माझं नवी मुंबईमध्ये क्लिनिक आहे जुईनगरमध्ये आणि ह्यांचं रूट कनाल केलं होतं आणि ह्या ऑल the way घाटकोपरवरून इकडे येतात. आणि रूट कनाल केल्यावरती बऱ्याच पेशंटला प्रश्न असतो की दात दुखतो का? तर कधी कधी रूट कनाल केल्यावरती अजिबात दुखत नाही, परंतु काही केसेसमध्ये आपण तोंडामध्ये म्हणजे दातांमध्ये जे अ, गट्टा पर्चा पॉईंट्स भरतो नसेच्या ऐवजी, ते बॉडीला अडॅप्ट करण्यासाठी वेळ लागतो आणि कधी कधी दोन दिवस, चार दिवस किंवा आठ दिवसांनी दुखणं निघून जातं. आता तुम्ही पाहू शकता ह्या पेशंटची कॅप आहे ही, ओके. तर ती आपण लावली नव्हती कारण पेशंटला दुखणं होतं म्हणून. आपण विचारूया पेशंटला की तुमचं दुखणं किती दिवसांनी गेलं?
आठ दिवसांनी.
आठ दिवसांनी. आता दुखत नाही ना तुमचं अजिबात?
नाही.
ओके. तर आपण आज त्यांची कॅप फिट करणार आहोत. तर कृपया रूट कनाल करण्यासाठी अजिबात घाबरू नका. रूट कनाल केल्यावरती पेन हे एक दिवस किंवा दोन दिवस असतं आणि कधी कधी ते आठ दिवस असतं, पण ते नंतर निघून जातं आणि तुम्ही त्याने आरामात खाऊ शकता.